नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तळलेले लसूण. लहान मुलांसाठी सुद्धा ही पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि मुलेसुद्धा आवडीने खातात. तर आता इथे मी एक वाटी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा साधं मीठ.
पाव चमचा हळद,
आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे लसणाच्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला हलक्या ठेचून घ्यायच्या आहेत, जास्त पण क्रश करायचे नाही. इथे मी तुम्हाला दाखवते, एकदम हलक्या अशा क्रश करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आतमधून व्यवस्थित आतमध्ये तेल जाऊन आतला जो गर असतो तो व्यवस्थित फ्राय होईल. कढईमध्ये इथे आता तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये या लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. खूप काळपट पण नाही तळायच्या, एकदम हलक्या लालसर रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे लालसर रंग झाला की टिश्यू पेपरवर सगळ्या पाकळ्या काढून घेत आहे मी, कारण एक्स्ट्राचं जे सगळं तेल आहे ते आपल्याला टिश्यू पेपरवर व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे सगळे मसाले मी तुम्हाला सांगितले होते तुमच्या आवडीनुसार चवीप्रमाणे मागे पुढे त्याचं प्रमाण तुम्ही करू शकता. इथे हळद टाकायची आता पाव चमचा, त्यानंतर चाट मसाला पाव चमचा, लाल तिखट आवडीप्रमाणे, तर काळं मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, साधं मीठ पण घालून घेतलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करूया. हे व्यवस्थित कोटिंग झालं लसणींना की अगदी छान चव येते. बघा, आता आपल्या तळलेल्या फ्राय लसूण तयार झाल्यात. आता आर्यला विचारूया कसे झाल्यात.
आणि कशी आहे, आवडली का तुला
रेसिपी?